नमस्कार शिक्षक मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपल्या TAIT दोन हजार पंचवीसच्या या अंतिम रणांगणाच्या तयारीमध्ये, महा रिव्हिजनमध्ये. आता थांबायचं नाही, कारण शाळा वाट पाहते. शेवटच्या क्षणाची ही तयारी तुमची जोरदार व्हावी म्हणून मी परत एकदा तुमच्यासाठी वीस प्रश्न घेऊन आलेलो आहे. वीस प्रश्न वीस मिनिट तुम्हाला उत्तर द्यायला पंधरा ते वीस सेकंदामध्ये याचं उत्तर देण्याची स्वतःसाठी तयारी करायची आहे. ही एक तुमची रंगीत तालीम आहे. बघूया या रंगीत तालीमेमध्ये तुम्हाला किती मार्क्स पडत आहे. चला तर पहिला प्रश्न आहे, choose the correct synonym for obstinate. Obstinate या शब्दासाठी काय विचारलेलं आहे? सिनोनिम विचारलेला आहे आणि चार ऑप्शन दिलेले आहेत, फ्लेक्झिबल, स्टबर्न, क्लेवर आणि सायलेंट. वोकॅबचा प्रश्न आहे. वोकॅबचे प्रश्न जर सॉल्व्ह करायचे असतील ना, तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर काय की जो शब्द विचारलेला आहे त्याचा मिनिंग पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता स्टबर्न, ऑब्स्टिनेट, फ्लेक्झिबल, क्लेवर आणि सायलेंट हे पाच शब्द आहेत. तर यापैकी ऑब्स्टिनेट म्हणजे काय? ऑब्स्टिनेट म्हणजे असा की जो लवकर मानतो, म्हणजे त्याला कन्व्हिन्स करण्यासाठी जास्त म्हणजे त्याला फोर्स करायची गरज पडत नाही, तो म्हणजे ऑब्स्टिनेट. मग आता इथे चार ऑप्शन आहेत. फ्लेक्झिबल, फ्लेक्झिबल म्हणजे ठीक आहे, जरी होकार नकार जरी असला तरी तो फ्लेक्झिबल आहे. स्टबर्न, स्टबर्न म्हणजे काय? हट्टी, जो एका ठिकाणी अडून बसलेला आहे तो. क्लेवर, क्लेवर म्हणजे काय? थोडासा हुशार आहे. परिस्थिती जर त्याला असं वाटलं की आपल्या विरोधात जात आहे तर तो बदलूही शकतो किंवा तो डिसिजन थोडंसं चेंज करू शकतो. आणि सायलेंट, सायलेंट म्हणजे शांत, किंवा तो डिसिजन नाही घेणार. क्वेश्चनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला बाकीच्या ऑप्शनचा, पर्यायांचा विचार करायचा आणि लिहायचं आहे उत्तर. तर ऑब्स्टिनेट म्हणजे काय की जो लवकर भाळला जातो, तर त्याचं उत्तर आहे स्टबर्न, म्हणजे बी हे आपलं काय आहे इथे उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न, चूज the antonym. Antonym विचारलेला आहे ऑथेंटिक. ऑथेंटिक या शब्दासाठी त्यांनी काय विचारलेलं आहे? अँटोनेम विचारलेला आहे. ऑथेंटिक, जेन्युइन, फॉल्स म्हणजे खोटा, रिलायबल, ओरिजिनल. ऑथेंटिक, ऑथेंटिक म्हणजे रिअल, म्हणजे रिलायबल, ज्याच्यावर विश्वास ठेवता येऊ शकतो असा. ओरिजिनल म्हणजे काय की ओरिजिनल, जेन्युइन म्हणजे जेन्युइन आहे, खरा आहे. आणि याचा अँटोनिम काय आहे? याचा अँटोनिम आहे फॉल्स, म्हणजे काय? खोटा. ऑलराईट, येतंय. प्रश्नांचे उत्तर सापडण्यासाठी तुम्हाला जर वेळ लागत असेल तर हरकत नाही. आता वेळ मात्र आपल्याला वोकॅब पूर्ण करायची नाही, जे आलेले प्रश्न आहेत त्यावरतीच थोडासा फोकस करा, कारण त्यापैकीच चांगले प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला रिपीट होणार आहे, रिवाइज तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला दिसायला मिळतील. Spot the error.
आता एरर स्पॉट करायला सांगितलेलं आहे. She told me that she will come tomorrow. आता या सेंटेन्समध्ये कुठल्या याच्यात एरर आहे ते त्यांनी विचारलेलं आहे. टोल्ड आहे, यामध्ये एरर आहे का? विलमध्ये एरर आहे का? कममध्ये एरर आहे का? की टुमारोमध्ये एरर आहे? कशामध्ये एरर आहे? <clears throat> Okay, तर आपलं उत्तर जे आहे she told me that she will come tomorrow. ठीक आहे, हे इनडायरेक्ट स्पीचचं सेंटेन्स आहे. ठीक आहे, फ्युचर इनडायरेक्ट आहे. तर फ्युचर इनडायरेक्टमध्ये म्हणजे इनडायरेक्ट स्पीचमध्ये विलच्या ऐवजी काय यायला पाहिजे? वुड. विलच्या ऐवजी काय यायला पाहिजे? वुड. त्यावेळेस हे सेंटेन्स जे आहे ते ग्रॅमॅटिकली करेक्ट होईल. She told me that she would come tomorrow. काल तिने सांगितलं होतं की ती उद्या येणार आहे. विल नाही येणार, वूड येईल. ऑल राईट, चला पुढचा प्रश्न पाहूया. Identify the voice. Voice इथे काय केलेलं आहे की आयडेंटिफाय करायला सांगितलेलं आहे. The song was sung by the artist. Passive voice आहे की ऍक्टिव्ह व्हॉइस आहे? हम्म आता पॅसिव्ह व्हॉइस ओळखायचं असल्यावर सिम्पल सी ट्रिक आहे जे की चौथीतल्या पोरांना माहीत आहे. जर वाक्यात बाय असलं म्हणजे ते काय असणार आहे? पॅसिव्ह व्हॉइस. ठीक आहे, ऍक्टिव्ह व्हॉइसवर पॅसिव्ह व्हॉइस इंटरोगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह पण नाही, म्हणजे सेंटेन्सचं उत्तर कोणतं आहे? बी. ठीक आहे, चला पुढचं पाहूया. Change to the indirect speech. She said I was cooking. She said I was cooking. आता याचं उत्तर पहा. She said that she is cooking येईल. ओके, आता इथे वॉज आहे, इथे इज आलं, म्हणजे हे उत्तर आहे का? नाही. She said that she has cooked हे येईल का? की she said that she had been cooking का? शेवटचं येईल she said that she was cooked. She was cooked हे पण चुकीचं आहे. राहिले फक्त दोन. She said that she has cooked and she said that she had been cooking. तर यापैकी तीन नंबरचं सेंटेन्स जे आहे ते बरोबर येणार आहे, कारण इथे काय आहे? I N G लागलेलं आहे आणि इथं पण काय आहे? I N G लागलेलं आहे, म्हणून she said that she had been cooking. Cooked हे व्ही थ्री आहे, हे इथं येणार नाही. सेंटेन्स जे आहे तर ते कसं यायला पाहिजे? वॉज कुकिंगच्या ऐवजी काय? हॅड बीन कुकिंग हे आपलं उत्तर असेल. ठीक, चला पुढचा प्रश्न घेऊया. Select the correct sentence structure. सहावा प्रश्न.
When he will come, we will start. When he comes, we will start. When he came, we will start. किंवा come. When he come, we will start. काय येईल? टाइम क्लॉजचं हे सेंटेन्स आहे. ओके, आणि इथे काय? प्रेझेंट सिम्पल टेन्स आहे. कुठला टेन्स आहे? प्रेझेंट सिम्पल टेन्स आहे. आता प्रेझेंट सिम्पल टेन्स म्हणजे be. When he comes, yes आहे, we will start. Okay, हे जे सेंटेन्स आहे हे काय आहे? बरोबर आहे. राईट, तर मग हे आपलं काय झालं? करेक्ट सेंटेन्स बी. चला पुढचा प्रश्न पाहू. Choose the correct tense. त्यांनी काय विचारलेलं आहे? करेक्ट टेन्स विचारलेला आहे. He dash dash in Mumbai. He dash dash in Mumbai for five years before moving to Pune. He lived येईल, he was living येईल, he had lived येईल की he has lived येईल. सेंटेन्सला फील करा. He has lived in Mumbai येईल, he lived in Mumbai येईल की he had lived येईल. सेंटेन्सचा हा जो पार्ट आहे ना, हा इथे कन्सिडर करण्यासारखा आहे, कारण तो राहिला होता before moving to an action. म्हणजे एखादी गोष्ट जी भूतकाळात सुरू झालेली आहे आणि ती आता पूर्ण वर्तमान काळात आहे किंवा भूतकाळात आहे, तर त्यावेळेस कुठला सेंटेन्स येईल? हॅज येईल की हॅड येईल? सेंटेन्स फील करा, भूतकाळातला आहे की वर्तमान काळातला आहे? जर वर्तमान काळातला असलं तर इथे काय आलं असतं? हॅज लिव्ड आलं असतं. ठीक आहे, पण इथे काय आहे? For five years had lived येईल. म्हणजे इथे कोणतं येईल? Had lived, past before past. Right, चला पुढचा प्रश्न पाहूया. Select the appropriate article. Article विचारलेला आहे. This is dash dash European custom. This is a European custom येईल, this is an European custom येईल, this is the European custom येईल की इथं आर्टिकल येणारच नाही. आपण युनिव्हर्सिटीचं पाहिलं होतं, युनिव्हर्सिटीच्या अगोदर अ आलं होतं, इथं ई आहे. A E I O U. नियम काय सांगतो? A E I O U जर असेल तर त्याच्या अगोदर अँड हे आर्टिकल वापरलं पाहिजे, बरोबर?
पण आता युरोपियन आहे तर मग काय यायला पाहिजे? अॅन नाही, एक्सेप्शन आहे, कारण याचा जो उच्चार आहे तो युरो, you you पासून होतो, युनिव्हर्सिटी सारखा. ठीक आहे, इथे ॲन येणार नाही, इथे काय येईल? A European. This is a European custom. ठीक आहे, त्याचा प्रोनाऊन्सिएशन you पासून सुरू होतो. स्पेलिंगवरती जर पाहिलं तर ॲन यायला पाहिजे, पण एक्सेप्शनल रूल्स जे आर्टिकलचे आपण पाहिले तर त्यामध्ये काय आहे? A European. All right, I hope की तुम्हाला या कन्सेप्ट ज्या आहेत तर त्या क्लिअर असतील. Next, choose the correct idiom. Throw in the towel means, throw in the towel म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? To fight back, fight back करणे होतो की टू सरेंडर करणे म्हणजे आत्मसमर्पण करणे, टू डिले म्हणजे वेळ लावणे, का टू हाईड समथिंग की काहीतरी towel, to throw the towel in म्हणजे एखादी काही गोष्ट आहे आणि त्याच्यावरती तुम्ही टॉवेल टाकला म्हणजे ती सापडू नये म्हणून, तर त्याचा अर्थ काय येतो? थ्रो इन the towel चांगला इडियम आहे. थ्रो इन the towel म्हणजे हार मानणे. ठीक आहे, हार मानणे. आता हार मानणे म्हणजे काय? टू सरेंडर म्हणजे काय? सरेंडर करणे, आत्मसमर्पण करणे. ऑलराईट, I hope तुमचे क्वेश्चन्सचे आन्सर जे आहेत मी जाणून बुजून तुमच्यासाठी वेळ कमी का देतोय, कारण तुम्हाला लवकरात लवकर रिस्पॉन्स करायचा आहे. रिस्पॉन्स करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागतोय, रिस्पॉन्स कमी करायचा आहे. TAIT ही म्हणजे अशी ज्वाला आहे, अशी भट्टी आहे की इथे जळेल तो कचरा आणि उरेल ते सोनं, आणि तेच सोनं पाहिजे जे पुढच्या पिढीचं आयुष्य घडवेल. त्यासाठी ह्या ज्या परीक्षा आहेत किंवा ही TAITची जी परीक्षा आहे तर हिची काठिण्य पातळी खूप जास्त असणार आहे. इथे रिस्पॉन्स टाईम ज्यांचा कमी आहे, वेळेच्या आत जे प्रश्नाचं ॲक्युरेट उत्तर देऊ शकतात, हा गेम आणि ही रेस तेच जिंकणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. Choose the correct phrase usage. फ्रेजचा use विचारलेला आहे. He was dash dash the verge of the collapse. He was dash dash the verge of the collapse. इथे आर्टिकलच आहे, आर्टिकल म्हणते सॉरी प्रिपोजिशन्स आहे. In, on, at, by. Phrase विचारलेला आहे. He was in the verge of collapse, he was on the verge of collapse, he was at the verge of collapse किंवा he was by the verge of the collapse. Collapse काय उत्तर असेल?
He was on the verge of. He was on the verge of. हा काय आहे? फ्रेज आहे. फ्रेज म्हणजे काय की अशा शब्दांचा समूह ज्याच्यात वर्ब नाही, ठीक आहे, त्यालाच क्लॉज देखील म्हटलं जातं. त्याला पूर्ण त्याला त्याची स्वतःची त्या आयडेंटिटी नाही आहे किंवा तो सेंटेन्स, तो फक्त ग्रुप, त्या शब्दांचा ग्रुप जो आहे तर तो सेंटेन्सचा मेसेज कन्वे करत नाही आहे, तो म्हणजे काय? फ्रेज. ठीक आहे, चला तर इथे काय ऑन म्हणजे बी हे काय आपलं उत्तर आहे. Find the error. One of the boy are missing. One of the boy are missing. काय असेल याचं उत्तर? वन ऑफ the boy हे काय झालं? One of the boy singular आहे की प्लुरल आहे? वन ऑफ the boy म्हणजे बऱ्याचशा मुलांपैकी एक मुलगा मिसिंग आहे. तर इथे आर यायला पाहिजे का? नाही. तिथे काय यायला पाहिजे? One of the boy is missing यायला पाहिजे. म्हणजे आपलं जे उत्तर आहे डी आर इथे काय आहे? चुकी आहे. रिमेंबर, जर तुम्हाला एरर शोधायचा असेल ना तर तुम्हाला करेक्ट व्हर्जन लवकर सापडलं पाहिजे. करेक्ट व्हर्जन जर तुम्हाला लवकर सापडलं तर तुम्हाला त्याचं सेंटेन्समधले कुठे करेक्शन करायचं आहे किंवा एरर कुठे आहे हे लवकर तुम्हाला काय होईल, सापडेल. नेक्स्ट प्रश्न आहे identify the sentence type. सेंटेन्सचा type विचारलेला आहे. Who doesn't love a good movie? चांगली मूवी कोणाला आवडत नाही? आता हे जे सेंटेन्स आहे यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे एक्सक्लेमेटरी आहे का, म्हणजे काय उद्गारवाचक आहे का, इंटरोगेशन आहे का, डिक्लेरेटिव्ह आहे का, की आज्ञार्थी म्हणजे इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स आहे का? Who doesn't love a good movie, question mark आहे ना, म्हणजे काय केलेलं आहे? इंटरोगेशन. ते पोलीस कसे चोरासोबत इंटरोगेशन करतात, बताओ कहाँ रखा है माल आपने, कौन कौन साथीदार है तुम्हारे, राईट. तो इंटरोगेशन क्वेश्चन मार्क आला म्हणजे ते कोणतं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? बी हे या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. Fill in the blanks. Hardly dash dash he arrived when it started raining. Hardly dash dash he arrived when it started raining. Hardly had येईल, हार्डली हॅज येईल, डीड येईल, वॉज येईल. काय येईल? हार्डली नंतर काय? Simply hardly had. Hardly had he arrived when it started raining. Has येणार नाही, डीड येणार नाही आणि वॉज ही देखील येणार नाही. चला पुढचा प्रश्न.
ओके, तेरावा प्रश्न राहिला आहे का आपला? हां, तेरावा प्रश्न राहिला. करेक्ट ट्रान्सफॉर्मेशन विचारलेलं आहे. He is too weak to run fast. Sentence transform विचारलेला आहे. He is too weak to run fast. Answer काय येईल? He is so weak that he can run fast का he is very weak to run fast येईल की he is so weak that he cannot run fast? He is weak enough to run fast. काय येईल? हम्म. या ठिकाणी टी डबल ओ असेल तर टूचं काय होतं? सो व्हायला पाहिजे, म्हणून आपलं उत्तर सी बरोबर आहे. He is so weak that he cannot run, म्हणजे काय आपलं सी हे जे उत्तर आहे हे या ठिकाणी बरोबर आहे. चला आता कुठला प्रश्न बाकी होता? पंधरावा. ठीक आहे. Choose the correct synonym. Synonym विचारलेला आहे. प्रिप्लेक्स्ड. प्रिप्लेक्स्ड या शब्दासाठी काय विचारलेलं आहे? सिनोनिम विचारलेला आहे. बघा ऑप्शन काय काय आहेत. कन्फ्युज्ड, कन्फ्युज म्हणजे गोंधळलेला, हॅपी म्हणजे आनंदी, एक्साइटेड म्हणजे उत्साही, लेझी म्हणजे आळशी. प्रिप्लेक्स्ड, प्रिप्लेक्स्ड, प्रिप्लेक्सिटी एक ए I tool आहे पहा. कॉम्प्लेक्स, प्रिप्लेक्स बरोबर म्हणजे गोंधळलेला किंवा कन्फ्युज्ड. म्हणजे या ठिकाणी उत्तर आपलं ए हे जे आहे हे काय आहे आपलं ऑप्शन आहे. प्रिप्लेक्सिटी, चॅट जीपीटी, प्रिप्लेक्सिटी याच्या मागचा उद्देशच आहे की कॉम्प्लेक्स टर्म्स ज्या आहेत तर त्या सोप्या पद्धतीत किंवा सोप्या शब्दात सांगणारा जो ए I tool आहे त्याला प्रिप्लेक्सिटी असं म्हटलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया, सोळावा प्रश्न. Choose the antonym hostile. हॉस्टाईलसाठी त्यांनी काय विचारलेलं आहे? अँटोनिम विचारलेला आहे, विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. हॉस्टाईल म्हणजे फ्रेंडली होतं का, क्रुअल, अग्रेसिव्ह आणि एनिमी यापैकी कुठला असेल? हॉस्टाईल. फ्रेंडली म्हणजे काय की जो फ्रेंडली आहे. क्रुएल म्हणजे काय दैत्यासारखा वागणूक करणारा. अग्रेसिव्ह म्हणजे तो फार अग्रेसिव्ह आहे, त्याला त्याच्याशी घेणे देणे नाही की समोरचा माणूस कोण आहे, तो काय करतो त्याच्या फायद्यासाठी तो अग्रेशन दाखवतो. आणि एनिमी, एनिमी म्हणजे काय शत्रू. शत्रू नेहमी अग्रेसिव्ह असतो, तो फ्रेंडली असतो का नाही? क्रुएल असतो का शत्रू? ओ येस. तर हॉस्टाईल हे हे बघा याचा अर्थ जरी नाही कळाला तर तीन शब्दांचे अर्थ जर सारखे आले आणि चौथा जर विरुद्ध आला म्हणजे तो जवळपास आपलं उत्तर असू शकतं. थोडंसं लॉजिकली जरी घेतलं, जर या शब्दाचा अर्थ जरी नाही कळाला तरीही उत्तर देता येतात.
तेवढा अभ्यास, तेवढं वाचन, तेवढी निरीक्षण, सद्बुद्धी जर असेल ना तर पेपर खूप अवघड नाही. हा थोडासा चॅलेंजिंग आहे पण सॉल्व करता येतो. ठीक आहे, तर या ठिकाणी उत्तर जे आहे ते काय आहे? फ्रेंडली. चला पुढचा प्रश्न घेऊया. Select the correct narration. Narration विचारलेलं आहे. She said I was singing. She said I was singing. काय येईल? अच्छा, आपला सतरावा प्रश्न राहिला का? हां, <clears throat> सतरावा प्रश्न घेऊया अगोदर. Neither of the options are correct. Find the error. Neither of the options are correct. Neither मध्ये चूक आहे, ऑफ मध्ये आहे, ऑप्शन्स मध्ये आहे की आर मध्ये आहे? हम्म काय यायला पाहिजे? नायदर ऑफ the options, कोणतेही ऑप्शन्स. इथे काय आहे? नायदर ऑफ the, हे काय झालं? सिंग्युलर झालं. म्हणजे हे पण ऑप्शन्स काय आहेत? हे सिंग्युलर असायला पाहिजे. Neither of the option are correct असं येईल का? नाही. Neither of the option is correct असं यायला पाहिजे. सिंग्युलर असेल तर इथे काय यायला पाहिजे? इज यायला पाहिजे. ठीक आहे, neither of the options is corrected. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर जे आहे ते काय आहे? आरमध्ये आहे की ऑप्शनमध्ये आहे? Write down in the chat box. Okay, तर ऑप्शन्स आणि आर या दोघांमध्ये आर हे इथं इथं काय पाहिजे? इज पाहिजे. म्हणून आर हे काय आपलं ऑप्शन आहे डी, ऑप्शन्स नाही. ठीक आहे, चला next. Select the correct narration. She said I was singing. She said I was singing. She said that she had been singing. She said she has been singing. She said she was sung. She said she is singing. Said आलं म्हणजे काय? भूतकाळी वाक्य आहे. नरेशन करायचं आहे तर भूतकाळीच व्हायला पाहिजे. तर काय होईल? She said she was singing. Okay, पुढं I N G आहे म्हणजे कंटिन्युअस टेन्स आहे, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे. तर त्याचं उत्तर काय असायला पाहिजे? She said that she had been singing. म्हणजे आपलं एक नंबरचं ए जे हे उत्तर आहे हे काय आहे? बरोबर आहे. चला आता एकोणाविसावा प्रश्न घेऊया. Choose the appropriate word. He is dash dash honest and sincere officer. A an the article. Honest, H पाहिलं आपण, कोणतं ऑनेस्टच्या अगोदर कुठलं आर्टिकल येतं? डोळे झाकून ॲन येतं. ठीक आहे, कारण त्याचा उच्चार जो आहे तो आ आ आ, ठीक आहे, ह असा उच्चार होतो त्याचा नाही, ऑनेस्ट म्हणून त्याच्या अगोदर ॲन हे आर्टिकल लागतं, ए हे आर्टिकल लागणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर बी हे जे आहे हे बरोबर आहे. विसावा प्रश्न, everyone have their own opinion, spot the error. Everyone have their own opinion, काय असेल उत्तर? एव्हरी वन हे काय आहे? सिंग्युलर आहे. सिंग्युलर आहे म्हटल्यानंतर इथे काय यायला पाहिजे? Everyone has, everyone has their own opinion. Have यायला पाहिजे का? नाही. म्हणजे या ठिकाणी हॅव इथे काय आहे? एरर आहे, तो करेक्ट करता आला पाहिजे. ऑलराईट, तर अशा पद्धतीने मी एनर्जी वॅम्पायर न बनता अगदी कमी वेळेमध्ये प्रश्नांची आपण म्हणजे चोखपणे कशी पडताळणी करून योग्य उत्तर लवकरात लवकर देऊ शकतो यासाठी मी हे छोटे असे व्हिडिओ सिरीजचे व्हिडिओ बनवतो आहे. मी याच्यासाठी मी एक तासही घेऊ शकतो, पण तुमचा वेळ खूप खूप महत्त्वाचा आहे. ते बाकीचे शिक्षक कसे एनर्जी वॅम्पायर म्हणजे इथून कसं रक्त पितात तसं ते तुमचा वेळ शोषून घेतात. तर मला कुठे ना कुठेतरी असं वाटतं की कमी वेळेमध्ये जर शिक्षकांनी दर्जेदार आणि क्वालिटीचं एज्युकेशन दिलं, एज्युकेशन तर सगळेच देतात पण क्वालिटीचं एज्युकेशन हे महत्त्वाचं आहे. आणि माझा हा काय म्हणता येईल की हा जो पोरकटपणा म्हणा किंवा हा जो एक प्रयत्न जो आहे तर हा फक्त विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी हाच आहे की कमी वेळेमध्ये दर्जेदार शिक्षण यावं म्हणून. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा त्या गुरुजनांसोबत जे तुमच्या सखेसोबती अभ्यास करता आहात. आणि जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर खाली कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय नक्की नोंदवा. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.